नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, तसे जर आपण बघितले तर आपल्या देशामध्ये आपण अनेक सण उत्सव मोठ्या आनंदात व जल्लोषात साजरे करतो. पण पंधरा ऑगस्ट या दिवसाचं काही वेगळंच वैशिष्ट्य आहे, कारण या दिवशी आपण उत्सवांचा उत्सव म्हणजेच भारतीय स्वातंत्र्याचा उत्सव अगदी रम्यमय वातावरणात साजरा करतो. या दिवशी ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालय यांना सुट्ट्या दिल्या जातात, कारण हा दिवस आपल्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेचा आहे. याच दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या क्रांतीवीरांच्या पराक्रमाला यश मिळाले आणि भारत हे एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगासमोर उदयास आले. याच दिवसाचं औचित्य साधून आम्ही आपल्यासाठी अतिशय सुंदर व सोपे मराठी भाषण घेऊन आलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण कुठल्याही प्रकारचा उशीर न लावता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्र हो, आपल्या देशावरील परकीय सत्तेचा नाश होऊन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. ब्रिटिशांनी आपल्यावर सुमारे दीडशे वर्ष राज्य केले. या दीडशे वर्षात त्यांनी भारतीयांचे अनेक प्रकारे शोषण केले. अनेक प्रकारचे अन्याय, अत्याचार व जुलूम जबरदस्तींना सामोरे जावे लागले. शेतकऱ्यांना आर्थिक शोषण सोसावे लागले, तर कामगारांची आर्थिक पिळवणूक झाली. असे अनेक प्रकारचे अन्याय, अत्याचार या दीडशे वर्षात भारतीयांना सहन करावे लागले. पण हे काही भारतातील प्रतिष्ठित नेत्यांना पचले नाही आणि ते ब्रिटिशांविरुद्ध लढा देण्यास रणांगणात उतरले. विविध प्रकारचे आंदोलने, सत्याग्रह, चळवळी याद्वारे ब्रिटिशांविरोधात लढा पुकारला गेला. अनेक प्रकारच्या संघटना स्थापन झाल्या. त्यात अत्यंत प्रतिष्ठेची संघटना म्हणजेच नेताजींची आझाद हिंद सेना. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे म्हणणाऱ्या नेताजींनी आपल्या आझाद हिंद सेनेचे पराक्रम ब्रिटिशांना दावले आणि अखेरच्या श्वासापर्यंत ब्रिटिशांशी झुंजले. आपल्याला स्वातंत्र्य मिळावे यासाठी आपल्याला एकतेची गरज होती. ही एकताच आपल्यामध्ये निर्माण व्हावी याकरिता लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरी व मराठा या वृत्तपत्रांतून जनजागृतीचे काम केले. गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव त्यांनी सुरू केले.
कित्येक जणांनी आपले बलिदान अर्पण केले, कित्येक जणांनी गोळ्या झेलल्या, तर कित्येक जण हसत हसत फासावर चढले. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव हे फासावर चढले आणि अमर हुतात्मे झाले. अशा अनेक चळवळी आपल्या देशात घडून आल्या. शेवटी छोडो भारत चळवळीने ब्रिटिशांना पळवून लावले आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत हे एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून उदयास आले. ब्रिटिशांचा युनियन जॅक उतरवण्यात आला आणि तिरंगा झेंडा तिथे फडकवण्यात आला. उत्सव आज तीन रंगांचा आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. पारतंत्र्याचा अंधकार मिटला आणि स्वातंत्र्याची नवी पहाट उगवली. ही पहाट उगवल्यानंतर आपल्या देशाने अनेक क्षेत्रात उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे, जसे की क्रीडा, उद्योग, शेती, व्यापार, शिक्षण इत्यादी क्षेत्रामध्ये आपल्या देशाने गगनभरारी घेतली आहे. आज आपल्याला संविधानाने अनेक प्रकारचे मूलभूत हक्क दिले आहेत, जसे नोकरीचा, मतदानाचा, मतदानाचा, बोलण्याचा, चालण्याचा, व्यापार करण्याचा असे अनेक प्रकारचे हक्क आपल्याला संविधानाकडून प्राप्त झाले आहे. आपल्या देशाने जरी अनेक क्षेत्रात प्रगती केली असली तरी देखील आपल्या देशापुढे आजही अनेक प्रकारच्या समस्या आवासून उभ्या आहेत, जसे की दहशतवाद, बेरोजगारी, वाढते अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार अशा अनेक समस्यांनी आपण घेरलो आहेत. या समस्यांवर आपल्याला मात करणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. त्यामुळे आपण आपल्या सहकार्याने आपल्या देशाला समृद्ध व सुविकसित राष्ट्र बनवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे व आजच्या मंगलमय दिनी सुशिक्षित भारत व सुविकसित भारताची शपथ घेतली पाहिजे. आपल्या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी अहोरात्र परिश्रम घेतले त्यांच्या पराक्रमाला आपण अबाधित ठेवले पाहिजे. आपल्या सैनिकांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपले सैनिक आज ब्रिटिशांविरुद्ध डोळ्यात तेल टाकून अहोरात्र संघर्ष करत आहेत. नमन करतो मी त्या सैनिकांना आणि ज्या क्रांतीवीरांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य दिले त्यांना व या भाषणाला पूर्णविराम देतो. धन्यवाद.